लेके, अरे डंडा लेके, अरे जोर से बोल, अरे जूता लेके, अरे बंदूक लेके, अरे तलवार लेके, अरे बोल दलित, अरे हिम्मत से बोल, अरे ताकत से बोल, अरे बोल दलित, अरे हिम्मत से बोल, बंदूक लेके, अरे चाकू लेके, अरे जूता लेके, अरे जोर से बोल, अरे हिम्मत से बोल, अरे बोल मेरे भी गया, अरे बोल मेरे भी गया, अरे बोल मेरे होगा, अरे जोर से बोल, जय भीम.
S C आणि एस टीच्या आरक्षणाच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात आज संपूर्ण भारत देश बंद पुकारण्यात आला होता आणि याच बंदला आष्टी शहरातही सर्व संविधानप्रेमीच्या वतीनं पाठिंबा देत आज दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी आष्टी शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलंय. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व घटकांना दिलेले आरक्षण हे अत्यंत महत्त्वाचे आहे. परंतु आता सर्वोच्च न्यायालयाने एस सी आणि एस टीचे वर्गीकरण व क्रिमीलेयर आर्ट लागू करणं असा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे, तो अत्यंत घातक आहे. त्यामुळे सवस समस्त संविधान प्रेमींच्या वतीनं आष्टी शहर समस्त आंबेडकरी अनुयायांनी कडकडीत बंद ठेवण्यास भाग पाडले व संबंधित तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनात असं म्हटलं आहे की सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या त्या निर्णयावर पुन्हा एकदा विचार करावा अशा आशयाचं निवेदन तहसीलदार यांना दिलेलं आहे. यावेळी अशोक साळवे, अरुण भैया निकाळजे, दीपक निकाळजे, शांताराम जोगदंड, राहुल निकाळजे, शंकर निकाळजे, संदीप जाधव, सुहास पगारे, Nelson Nikalje, Akash Nikalje, Vinod Nikalje, advocate Pradeep Chavan, Amol Ghodke, Bunty Salve, S B Salve, Dilip Nikalje, Ashok Nikalje, Bapurao Nikalje, Balasaheb Katke, Tukaram काळेसह सर्व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल घोडके, Zunj Marathi News, Ashti, Beed.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे एकच साहेब, बाबासाहेब, एकच साहेब, बाबासाहेब.
अनुसूचित जाती जमातीचं वर्गीकरण रद्द
झालंच पाहिजे.
अनुसूचित जाती जमातीतील आरक्षण आरक्षणातील वर्गीकरण रद्द
झालंच पाहिजे.
क्रिमिलेयर रद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
झालंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
झेंडा माग घ्या जरा बाप्पू, हे झेंडा माग घ्या ना, माग जरा, हे झेंडा माग घ्या, फोटो येत नाही.
हो साहेब, खाली या जरा खाली.
व्यवस्थित जा ना सगळे, सगळे याच्यात असं होणार माग. पाठीमागं थांबा असे सगळे. हा, इकडून टाकायचं. असं थांबा ना, आतमध्ये जा ना आतमध्ये.
आरक्षणाचे वर्गीकरण रद्द पाहिजे. आरक्षणाचे वर्गीकरण रद्द.
सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे क्रिमिलेअर आणि वर्गीकरण एस सी आणि एस टीचं, या निषेधार्थ संपूर्ण भारत बंद आहे आणि त्या बंदला आष्टी शहराने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. आष्टी शहरातील आणि सर्व आसपासचे जे गावं आहेत त्या गावातील सर्व संविधान प्रेमींनी आज बंदला हक दिलेले आहे आणि या ठिकाणी सर्व आंबेडकरी प्रेमींनी या ठिकाणी तहसील कार्यालय तहसीलदाराला निवेदन दिलेलं आहे. आपल्यासोबत सर्व आंबेडकरी चळवळीतील सर्व पदाधिकारी व सर्व सामाजिक संघटनेचे अध्यक्ष आहेत. काय सांगणार आहेत, आज आपण आष्टी बंदचे हक दिले?
आज आष्टी बंद यासाठी ठेवण्यात आलेला आहे की म्हणजे तसं पाहायला गेलं तर पूर्ण भारतच बंद आहे. तर ह्या भारत बंदला पाठिंबा बनवून आष्टीतल्या सुद्धा सर्व सामाजिक आंबेडकरी प्रेमी संघटनांनी हा बंद पुकारलेला आहे. तर ह्याचा विषय असा आहे की सर्वोच्च न्यायालयाने जो एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निकाल दिला होता की इथून पुढं अनुसूचित जाती जमातींना आरक्षणामध्ये वर्गवारी करण्यात यावी आणि दुसरी गोष्ट अशी की क्रिमिनल लागू करण्यात यावं या आरक्षणासाठी. तर आम्ही या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा अत्यंत नम्रपणे निषेध करतो आणि सर्वोच्च न्यायालयाला अशी विनंती करतो हा निर्णय आपण बदलावा आणि आजच्या बंदच्या माध्यमातून केंद्र सरकारला अशी विनंती करतो की आपण संसदेमध्ये असा कायदा करावा, इथून पुढं जे क्रिमिलेअर लागू करायचा असे निर्देश दिलेले आहेत कोर्टाने ते इथून पुढं ते रद्द करण्यात यावेत आणि जो अनुसूचित जाती जमातीच्या ह्याच्यामध्ये आरक्षणामध्ये जो वर्गीकरण करण्याचा घाट घातलेला आहे तर ते सुद्धा रद्द करण्यात यावं या मागणीसाठी आष्टी बंदची हाक दिलेली आहे.
वर्गीकरण झाल्यानंतर कशा पद्धतीने त्याचा तोटा होऊ शकतो?
वर्गीकरण झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाती अनुसूचित जाती जमातीमध्ये एकत्रीकरण राहावं, ते गुन्ह्यागोविंदाने नांदावे, त्यांची प्रगती व्हावी.
जातीय विषमता नष्ट व्हावी ह्यासाठी अशा उदात्त हेतूमुळे बाबासाहेबांनी आरक्ष एकत्रीकरण एकत्रित असं आरक्षण दिलेलं आहे. परंतु जर आपण त्याच्यात स सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार जर त्यात वर्गीकरण केलं तर ह्या जाती जातीमध्ये वर्गीकरण केल्यानंतर भांडणं लागतील. एखाद्या जातीचं आरक्षण रद्द झाल्यानंतर दुसरी जात त्या आरक्षणाला समर्थनार्थ उठणार नाही. हा अत्यंत म्हणजे धोका निर्माण झालेला आहे. एकूणच म्हणजे आरक्षणालाच धोका निर्माण व्हायची शक्यता निर्माण झालेली आहे.
क्रिमिलेअर म्हणजे काय नेमकं?
क्रिमिनल म्हणजे उत्पन्न, की ज्याचं उत्पन्न जास्त आहे त्याला नोकरी कायम लागू शकत नाही. आणि वर्गीकरण म्हणजे अ ब क ड, महार मांग चांभार ढोर, ज्या महाराष्ट्रामध्ये एकोणसाठ जाती आहेत त्या जाती दलिताच्या म्हणजे बौद्धावर सोडण्याचं काम हे केलं जात आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जो मंत्र दिला आहे, तर हे संघटित न ठेवण्याचं काम या सरकारमार्फत चाललंय असं माझं स्पष्ट मत आहे. कारण की जरी कोर्टाचा आम्ही आदर करतो, बाबासाहेबांनी जे संविधान दिलं, बाबासाहेबांनी जे तुम्हा आम्हाला देशाला संविधान दिलं, त्या संविधानाचा आम्ही आदर करतो, त्या कोर्टाचाही आम्ही आदर करतो, परंतु हा चुकीचा जो निर्णय आहे त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्याचा पुनर्विचार करून हे पहिल्यासारखं संविधान जसं संविधानामध्ये बाबासाहेबांनी लिहिलं त्याचप्रमाणे ते वर्गीकरण न करता सर्वांनी एक ग्रुप किंवा एक संघटित राहावं आणि ते ठेवावं अशी आमची रिमू पक्षाच्या वतीने अर्पे आठवले गटाच्या वतीने मागणी आहे. आणि ती मागणी पूर्ण करण्यासाठी पुढील महिन्यामध्ये आम्ही फार मोठा असा विराट मोर्चा सर्वांना बरोबर घेऊन या तहसीलवर काढणार आहोत. तेव्हा मी या ठिकाणी आलेल्या सर्व भीमसैनिकांचं, त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांचं, त्याचप्रमाणे पोलीस डिपार्टमेंटचं, तहसीलदारचं आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
या ठिकाणी पूर्ण दलित संघटना, त्यात आर पी I असेल, वंचित असेल, सर्व रिपाईच्या बरेचसे संघटना आहेत, त्यांनी एकत्रित येऊन आज आष्टी बंदचं आव्हान केलेलं आहे आणि त्या आव्हानाला व्यापाऱ्यांनी सुद्धा मोठा प्रतिसाद दिलेला आहे. जे काही दुकान उघडले आहेत, जे उघडले होते ते सुद्धा बंद केलेले आहेत. म्हणून आम्हाला सांगणं आहे सरकारला की जे काही जे वर्गीकरण आहे ते कुठंतरी थांबलं पाहिजे आणि जो भारत देश आहे हा शांततामय राहिला पाहिजे. जर याला शांतता जर नाही राहिलं तर हे विघटन होण्याची अतिशय चान्सेस आहे. त्यामुळं हे शांत राहण्याचे काम सर्वांनी केलं पाहिजे आणि या आरक्षणामध्ये सर्व जे घटक आहेत त्या घटकांना एकत्रित करण्याचं काम ह्या सर्वांनी बाबासाहेबांनी केलेलं आहे आणि ते तसंच राहिलं पाहिजे, ते अबाधित राहिलं पाहिजे, एवढं या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय बुद्ध.
एकूणच या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार समस्त आंबेडकरी जनता, सर्व भीमसैनिक रस्त्यावर उतरलेला आहे. त्या निर्णयाचं निश्चित यांनी निषेध केलेला आहे आणि यानंतर या निर्णयावर लवकरात लवकर काही कारवाई नाही झाली, निर्णय नाही झाला तर येणाऱ्या काळामध्ये उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा समस्त आंबेडकरी जनतेने झुंज मराठीशी बोलताना दिलेला आहे. कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, Zunj Marathi news, Ashti Beed.